नमस्कार, संध्या किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोथिंबीर वडीचा व्हिडिओ दाखवते. तर त्याच्यासाठी मी एक मोठी गड्डी घेतलेली आहे, बारीक कापून ठेवलेली आहे. एक मोठी गड्डी असल्यामुळे त्याला हिरव्या मिरच्या मी तिखट घेतलेल्या आहेत. आता त्याच्यावरती चवीपुरतं आधी कोथिंबीर कापली, त्याच्यावर मीठ घालून घ्यायचं आहे आपण. आणि दही घेतलेलं आहे मी 5 ते 6 चमचे एका मोठ्या गड्डीला दही लागतं. आता दही सगळीकडे मी टाकून घेते त्याच्यावरती. या वडीला दहीचं प्रमाण जास्त असल्यामुळे पाण्याचा वापर खूप कमी होतो. आता दही घालून झालं की आता हे जे मी मिरची, लसूण आणि अद्रक जे घेतलेलं आहे, आता त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं आहे आणि 1 चमचा ओवा घालायचा आहे. आता हे मिक्सरला थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे. त्याच्या आधी याच्यावर अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि आता वाटलेलं मिरचीचं जे वाटण आहे ते याच्यावर घालायचं आहे. आता वाटण घातल्यानंतर मी बेसन पीठ पण घेतलेलं आहे. 2 वाटी बरोबर ह्याला बेसन पीठ लागतं, पण टाकताना तुम्ही थोडं थोडं अंदाज घेत टाका, कारण कधी छोटी गड्डी असते, कधी मोठी गड्डी असते. आता ही मोठी गड्डी आहे त्यामुळे मला बरोबर 2 वाटी बेसन पीठ लागलं आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ लागलं. आता हळद घालते मी. हळद घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ आधी घातलेलं आहे आपण आणि मिक्स करून झालं की थोडं पाणी घ्यायचं आहे. थोडं म्हणजे आता ह्या एवढ्या मोठ्या गड्डीला बरोबर 5 चमचे बरोबर पाणी लागलेलं आहे. बेसन पीठ सगळं आता दोन्ही वाट्या पूर्ण मी घातलेल्या आहेत. मिक्स करून घेते. कोरडा असतानाच आता मिक्स करून घ्यायचं आहे. दही आहे याच्यामध्ये. मिक्स करून झालं की आता थोडंसं पाणी घालते मी याच्यामध्ये. थोडं थोडं करून मी बेसन पीठ घातलेलं आहे याच्यामध्ये. आता अर्धा छोटा चमचा बरोबर बेकिंग सोडा घालायचा आहे. तो कोरडं पीठ ज्यावेळेस आपण आहे त्यावेळेसच हा सगळीकडे पसरून घ्यायचा आहे आणि नंतर आपण पाणी सगळीकडे शिंपडून घ्यायचं आहे, म्हणजे बेकिंग सोडा पूर्ण पिठामध्ये छान मिक्स होतो. आता पाणी पण मी घेतलेलं आहे याच्यामध्ये, बरोबर 5 चमचे पाणी लागलेलं आहे आणि पीठ आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि आपण हे जे मिश्रण केलेलं आहे कोथिंबीर वडीचं, आता हे तयार आहे. तर हे मी बेकिंग ट्रे घेतलेला आहे केकचा, त्याला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि चौकोनी ट्रे आहे हा, याच्यामध्ये मी हे सगळं मिश्रण घालते वडीचं आणि मस्तपैकी ह्याला 15 ते 20 मिनटं लागतात शिजण्यासाठी. सगळं व्यवस्थित मी याच्यामध्ये घालून घेते. आता नंतर हातानेच थापून घ्यायचं, तेल वगैरे काही वापरायचं नाही आहे नंतर वरती.
आता कढईमध्ये ठेवते मी हा ट्रे आणि त्याच्यावरती नंतर आपण थोडंसं तीळ वरनं घालायचं आहे. आणि आता मी याच्यावर झाकण ठेवते. 15 ते 20 मिनटं शिजण्यासाठी लागतील. 15 मिनटं झालेले आहेत आणि आता मी चेक करते आहे. वडी छान शिजलेली आहे. चमचाला अजिबात पीठ लागलेलं नाही आहे. तर आता हे थंड झालं की मी आता लगेच याच्या वड्या पाडून घेते. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये आधी ट्रेमधनं आपण ह्याला सुट्टं करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर म्हणजे हे अलगद आपलं केकसारखं मस्त निघून जाईल. आता प्लेटवर उलटा करून घेते मी, एकदा टॅप करून घ्यायचं आहे म्हणजे अलगद निघेल. खूप छान झालेला आहे, मस्तपैकी फुललेला आहे. एका गड्डीमध्ये खूप छान प्रकारे फुललेलं आहे हे कोथिंबीर वडीचं बॅटर. आता आपण ह्याला स्लाइसमध्ये कट करून घ्यायचं आहे. चारही साईडनी बघा खूप मस्त असं स्पॉन्जी दिसतंय हे. आता बारीक कट करून घेते मी आणि खूप भरीव पण आहे हे. हे महिनाभर तुम्ही कट करून हव्या त्यावेळेस आपल्याला कोथिंबीर वडी खायची इच्छा झाली की आपण जसं लागेल तसं आपण ह्याला पटकन काढून तळू शकतो आणि खाऊ शकतो. हे महिनाभर आरामात फ्रीजमध्ये छान टिकतात. आता गॅस जे तेल ठेवलेलं आहे मी ते खूप छान प्रकारे गरम झालं पाहिजे आणि ह्या वड्या ज्या आहेत त्या फुल गॅसवरच तळायच्या आहेत. बारीक गॅसवर अजिबात तळायच्या नाही. फुल गॅसवर 2 मिनिटांमध्ये तळून होतात. दोन्ही साईडनी मी आता तळून घेते. आता काढून घेते मी. एका मिनिटामध्ये वड्या तळून होतात. तर वड्या बघा तुम्ही खूप कुरकुरीत झालेल्या आहेत. वड्या तयार आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.